नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज मकर संक्रांतीसोबतच षटतिला एकादशी देखील आहे. तर आजच्या दिवशी असं म्हणतात की तीळ जे आहे ना ते सात सॉरी सहा वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला वापरायचे आहे. तर एक असं देखील करतात की सकाळी आंघोळ करताना पाण्याच्या बादलीमध्ये म्हणजे तीळ आपल्या पाण्यात घालून आपण आंघोळ करायचं, हे देखील एक यूज आहे. आणि आज एकादशी जरी असली ना तरी आज एकादशीला तीळ चालते असं म्हणतात, कारण की आज षटतिला एकादशी आहे. तर आज मकर संक्रांतीचा दिवस आहे आणि मला आणखीन जाऊन चुडे वगैरे घालून यायचे, तर बघूयात कसा जातो आजचा दिवस.
तर सकाळ सकाळी सर्वात पहिला उठून जे पहिले कामं केले ते म्हणजे घर स्वच्छ धुवून पुसून घेतलं. कारण की कुठलाही सण असला की पहिल्यांदा घर स्वच्छ असावं लागतं, कारण की घर स्वच्छ असेल तरच तो सणाचा फील येतो. त्यामुळे मी उठल्यानंतर सर्वात पहिला झाडून वगैरे इकडे घर वगैरे पुसायला घेतलं होतं, म्हणजे मला पुढचं देवाचं देवपूजा वगैरे करता आली असती. तर इकडे आंघोळ करून फ्रेश होऊन मी देवपूजा करायला घेतली. आज ॲक्च्युली मकर संक्रांत आहे आणि मी एक कथा वाचली होती, त्यामध्ये असं होतं की मकर संक्रांतच्या दिवशी काळी साडी घालून पूजा किंवा काळे वस्त्र परिधान करून पूजा करायची असते. त्यामुळे मी इकडे काळी साडी घालून मकर संक्रांती दिवशी देवपूजा करत होते. मकर संक्रांतीसोबतच आज षटतिला एकादशी देखील आहे, त्यामुळे देखील आज दु म्हणजे दुगना आनंद झालता. आणि इकडे एकादशी आहे त्यामुळे मी फराळीसाठी स्वतःसाठी शाबू भिजू घातलेला होता. त्यानंतर देवपूजा झाली, देवांना छानपैकी फुलं वगैरे अर्पण केली, कारण की डेली नाही जमत फुलं अर्पण करायला, पण जेव्हा असं सण वगैरे असतो किंवा कोणताही महत्त्वाचा वार असतो त्यावेळेस फुलं अर्पण केल्याने खूप छान वाटतं, खूप मन प्रसन्न वाटतं अगदी असं देवघर बघून आणि असं देव बघून तर खूप छान वाटलं मला. तर तुम्ही सांगा तुम्हाला कसं वाटतं, कमेंट करून नक्की सांगा. तर इकडे देवाला अगरबत्ती वगैरे ओवाळली. त्यानंतर आपला नेहमीचा पहिला आणि महत्त्वाचा काम म्हणजे चहा करून पिणं. तर आज तर उपवास आहे म्हटल्यावर आज तर चहा बनत आहे. त्यानंतर इकडे प्र पहिला गरमागरम चहा करून पिले मी थोडंसं निवांत बसून. आता मी चेंज केले होते साडीवरून, कारण की मला मार्केटला पण जायचं होतं, काही सामान आहे जे मी आणखीन नाही आणलं तर ते जाऊन मला आणायचं आहे. त्यामुळे मी इकडे चेंज करून बसलेली होते निवांत टी व्ही बघत. थोडंसं म्हणलं की आज दिवसभर खूप धावपळीचं जाणार आहे, आताच वेळ आहे तर निवांत बसून चहा पिऊन घेऊयात. तर इकडे मी आज जे तुम्हाला दाखवणार आहे ना की सुपारीची रांगोळी काढणे, मी ॲक्च्युली हे मी लहान असताना शिकलेली आहे कुठून तरी, तर मी खूप एक्सायटेड होते हे दाखवण्यासाठी. अगोदर पण मी ट्राय केलं की हे कधीतरी दाखवावं, पण मी एकदा असंच जे आपण लहान मुलं मुली घरकुल घरकुल खेळतो ना, तेव्हा मी असं माझ्या एका मैत्रिणीकडे गेलते आणि तिने असे सुपारीची रांगोळी काढली होती. तर मला खूप इंटरेस्टिंग वाटलं ते की सुपारीची रांगोळी कसं काढणार, काय काढणार. मी शिकले नाही हे तिच्याकडून, पण मी बघितले की ती अशीच काढली होती, तर मला अंदाज आला की सुपारीपासून ही रांगोळी कशी काढत असतील. तर मी त्यामुळे आज म्हणलं संक्रांत पण आहे, मग ट्राय करूयात सुपारीपासून रांगोळी काढायची. आणि तेव्हापासून आम्ही नेहमी रांगोळीच्या डब्यात एक सुपारी ठेवत होते की जेव्हा पण जर दोन चार दिवसानंतर मी देवघरात देवपूजा केल्यानंतर मग हीच सुपारीची रांगोळी काढायला सुरुवात केली. तुम्ही वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पण काढू शकता. मला पण ही पूर्ण उंबरठा भरून काढायची होती, पण थोडासा वेळ नव्हता, मला बाहेर पण जायचं होतं, त्यामुळे मी एकच मध्यभागी असा फूल काढून घेतलेला आहे. तुम्ही ह्याची बॉर्डर पण बनवू शकता आणि खूप वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही ही सुपारीची रांगोळी वापरू शकतात. त्यानंतर घरचं काम आवरून मी निघाले मार्केटला, कारण की आणखीन मी चुडा पण घातलेला नव्हता, तर तोही मला आता इकडे जाऊन घालायचा होता. चुड्यासाठी तर मी दरवर्षी खूप एक्सायटेड असते. म्हणजे मी लग्न झाल्यानंतर हा पहिला वर्ष आहे, पण ह्याच्या अगोदर देखील मी दरवर्षी सुगड पूजा करत होते मम्मीच्या नावाचं वगैरे, तर तेव्हा पण मी दरवर्षी स चुडे पाणी पाटल्या घालते, त्यामुळे मला हे खूप आवडतं. आणि थोडेसे चटके लागतात पण त्याचं काहीच वाईट नाही वाटत, कारण की इतकं छान वाटतं ना ते घातल्यानंतर. आणि आपल्याला थोडेसे चटके लागतात, पण हे जे घालणारे असतात ना त्यांनी दिवसभर हे कित्येक बायकांना घालतात आणि कित्येक चटके त्यांना लागतात. त्या त्यांना बघून मला खूप असं हे वाटलं की आपण म्हणजे एक दोन रुपयासाठी त्यांच्याशी भांडत असतो, हे कमी करा ते कमी करा. चुडे आणि पाटल्या माझेच होते. माझ्या मावशीने मला जेव्हा मी परवा गावाला गेलते ना तेव्हा पंढरपूरचे हे चुडे आहेत, कारण की पंढरपूर खूप फेमस आहे चुड्यांसाठी. तर माझी मावशी पंढरपूरवरून आणली होती हे चुड्या आणि पाटल्या संक्रांतीला मला देण्यासाठी खास, त्यामुळे मी हे तेव्हापासून जपून ठेवलेले आहेत. आणि चुडे मी माझे घेऊन आले, फक्त घालण्यासाठी त्यांनी तीस रुपये बोलले. तर मला पहिल्यांदा वाटलं की खूप जास्त आहे, पण नंतर जेव्हा मी काही वेळ तिथे थांबले तर मी बघितलं की ऊन पण खूप होता आणि ते त्यांच्या मुलीसोबत बसले होते, लहान मुलीसोबत. तर त्यांची मुलगी गिऱ्हाईकांवर लक्ष देत होती आणि हे प्रत्येक बायकांना चुड्या आणि पाटल्या असं घालत होते ह्या विस्तूवर. तर खूपच मेहनतीचं काम आहे आणि त्यांचाही हा एकच दिवस असतो कमवायचा. त्यामुळं असे जे स्ट्रीटवर बसतात, जे मेहनतीने कमवतात, त्यांना आपण असं म्हणजे कमी जास्त नाही केलं पाहिजे की एक दोन रुपयासाठी आपण नाही बघितलं पाहिजे. आणि ते कम देखील करतात, असं नाही आहे की जेवढं आपण जर बोललो ना त्यांना जास्त वगैरे घेतलं तर ते कम देखील करतात. त्यामुळे अशा लोकांना सपोर्ट करा आणि अशा लोकांमध्ये एक दोन रुपयासाठी नका मागे पुढे बघू. तर त्यानंतर मी सुगड खरेदी केले. सुगड असं म्हणतात की हळदी कुंकू लावून घ्यायचे असतात, तिकडे हळदी कुंकू लावून मी सुगड घेतले. त्यानंतर मला थोडेसे हिरव्या बांगड्या घ्यायच्या होत्या, हिरव्या बांगड्या देखील घेतल्या. आणि पुढे बघा मी आले होते मल्लिकार्जुन मंदिरला. तर ॲक्च्युली खूप टाईम झाले मी नव्हते आले मल्लिकार्जुन मंदिरला, त्यामुळे आज येता येता मला मंदिर दिसलं. आणि आज ते म्हणतात ना जेव्हापर्यंत बुलावा येत नाही तेव्हापर्यंत आपलं दर्शन होत नाही, त्यामुळे आज तो दिवस होता. आणि इकडे भेटले माझे लाडके गणपती बाप्पा. तर पहिलं तिळगुळ संक्रांतीचं मी अर्पण केलं गणपती बाप्पांच्या चरणात. तर इकडे बघा मंदिराची प्रदक्षिणा करत होते. ॲक्च्युली सोलापूरचं हे मल्लिकार्जुन मंदिर खूपच सुंदर आहे. तुम्ही जर कधी आला तर नक्की या इकडे. इथली झाडं वगैरे पण इतकी सुंदर आहेत ना, खूपच छान वाटतं मला या मंदिरमध्ये मी जेव्हा पण येते तेव्हा. तर एकादशी होती म्हणलं की मस्तपैकी पटकन ताक पिऊन घेऊयात. आणि मी स्वामींसाठी काल ॲक्च्युली मी माझी सुईच भेटेना, त्यामुळे मी घरात हार नव्हता बनवला, आत्ता येतानाच घेऊन आला होता. आणि संक्रांतीसाठी मी अशी मेहंदी काढली होती, उजव्या हातावर पण मीच काढले होते डाव्या हाताने.
मी आत्ताच मार्केटला जाऊन आलेला आहे. खणामध्ये जे जे वाणासाठी घालतात ते सर्व सामान आणलेले आहे आणि आता मी करणार आहे सुगड पूजा. चला बघूया.
तर इकडे मी एका पाटावरती एक लाल कलरचं कापड अंथरून घेतलेलं आहे आणि आपण आणलेले मार्केटमधले सुगड स्वच्छ पाण्याने धुवून आपल्याला घ्यायचे आहेत. त्यानंतर हे जो पेरू, गाजर, ढाळा, ऊस हे सर्व जे पदार्थ होते ते मी कट करून घेतलेले आहेत. ढाळा सोलून घेतलेला आहे, सोलून म्हणजे पूर्ण सोलून नाही, फक्त त्याचे हे काढून असं सर्व प तयार करून घेतलेलं आहे. इकडे मी सुगडांना हळद कुंकू लावून त्यांची पूजा करत आहे. त्यानंतर आपल्याला या सुगडामध्ये हे जे सर्व पदार्थ आहेत ते आपल्याला ह्याच्यामध्ये भरायचे आहेत. तर इकडे सर्वांना आपल्याला हळद कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. असं काही नाही की त्यांच्या साईडला पण तुम्हाला हळद कुंकू लावायचं आहे, फक्त मानाचे हळद कुंकू लावलं तर बास होईल तेवढंच. त्यानंतर यामध्ये मी सर्व जे आपण आणलेले पदार्थ आहेत ते त्यांना ॲक्च्युली काय म्हणतात मला प्रॉपर वर्ड आठवेना सध्या, ते सर्व जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करा. तर हे सर्व मी यामध्ये भरून घेत आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये तिळगुळ देखील घातलेला आहे. तीळ घालू शकता तुम्ही, इकडे तीळ होतं पण मला आठवलंच नाही. त्यानंतर मी इकडे तिळगुळ घातला सर्वांमध्ये, सर्व सुगडांमध्ये. आणि इकडे मी ॲक्च्युली माझ्या सासूबाईंच्या नावचे देखील हे पूजलेले आहेत चुडे. तर असं म्हणतात की एक एक काही जण देवींच्या नावचे, काही जण त्यांच्या घरातील ज्या महिला वारलेल्या असतील त्यांच्या नावचे पूजतात. त्यामुळे मी इकडे माझ्या सासूबाईंच्या नावचे चुडे पूजलेले आहेत. तर अशी मी केली होती सुगड पूजा. त्यानंतर तिळगुळाचा वगैरे नैवेद्य दाखविला आणि आता नैवेद्य दाखवून झाला म्हणल्यावर स्वतःच्या पोटाची पण व्यवस्था करायला पाहिजे. तर इकडे मी साबुदाण्याची खिचडी बनवून घेतली स्वतःसाठी आणि देवाला पण नैवेद्य दाखवला. असं म्हणतात की जेव्हा एकादशी असते तेव्हा देवांचा देखील उपवास असतो. तर हे सर्व पदार्थ घेऊन आज ॲक्च्युली माझी पहिली संक्रांत आहे म्हणून मी खोबऱ्याच्या वाटीमध्ये हे करणार होते, ना की मातीच्या ह्याच्यामध्ये. तर ॲक्च्युली मला गेट रेडी विथ मीचा व्हिडिओ बनवायचा होता पण बिलकुल टाईम नाही भेटला. तर हा होता माझा संक्रांतीचा लुक, कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आणि आज आम्ही ॲक्च्युली ज्या मंदिरात आलतो तिकडे बापरे एवढी गर्दी होती काय सांगू तुम्हाला, कारण की आज एकादशीमुळे ना टाईम तीन ते सहा फक्त एवढाच टाईम होता, त्यामुळे सर्व महिला एकदम आलत्या, त्यामुळे खूप जास्त गर्दी झाली होती मंदिरात. आणि ॲटलिस्ट एक ते दीड तासामध्ये आम्हाला म्हणजे आमची आमचा नंबर आला, एक ते दीड तास लागला आम्हाला. मंदिर खूप छोटं होतं पण बायका इतक्या जास्त आलेल्या होत्या ना, खूप टाईम लागला. त्यानंतर हे बघा इकडे मस्तपैकी एक गणपती बाप्पांची मूर्ती आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. तर इकडे पण आम्ही ववसून घेतलं. त्यानंतर मंदिराच्या बाहेर इकडे बायका बायका बसून आम्ही पाच महिलांना वंस व वंसून घेतलं. मला प्रॉपर शब्द येईना, पण समजून घ्या तुम्ही. तर इकडे हळदी कुंकू लावून आणि असं म्हणतात की सीतेचा ववसा सात जन्माचा ववसा असं म्हणून हे काकू आम्हाला सांगत होते की असं करा तसं करा. हे असं आपण ओटीमध्ये जे आपण सर्व खणा सुगडमध्ये भरलेलं होतं ते सामान आपण एकमेकींच्या ओटीमध्ये देखील भरायचं, हळदी कुंकू लावायचं आणि एकमेकींना तिळगुळ खाऊ घालायचं. असं पाच महिलांना मी केलेलं होतं आणि पाच महिलांनी मला केलेलं होतं. तर आणि असं ना सिंदूर जे आपण भरतो ना त्याच्यामध्ये असं तीळ देखील घालायची प्रथा आहे आज, I don't know का. त्यानंतर त्यानंतर एकदा मस्तपैकी चहा पिला आणि पुढे आहे तुमच्यासाठी एक छोटासा सरप्राईज.
अगं पहिली संक्रांत आहे, उखाणा तरी घे.
तिळासारखा स्नेह गुळाची गोडी, तिळासारखा स्नेह गुळाची गोडी, प्रशांतरावांचं नाव घेते, सुखी असावी आमची जोडी.
बेस्ट.